रोज रोज तेच वरण भात खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर आज काहीतरी टेस्टी आणि नवे ट्राय करा. One pot recipe veg pulao. तर पुलाव असेल एवढा टेस्टी तर भाजीची तर गरजच नाही. Welcome to my channel Redchillilifestyle. अशाच इन्स्टंट बनणाऱ्या रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा वेज पुलाव तुम्ही मुलांच्या डब्यात, लंच, डिनरसाठी बनवू शकतात. तुम्ही ही रेसिपी केव्हाही फटाफट बनवू शकतात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. व्हेज पुलाव बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे कुकरमध्ये 1.5 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी काही खडे मसाले टाकून घेतलेले आहेत. खडे मसाल्यांमध्ये मी 1 चमचा जिरे, 4 ते 5 लवंगा, 5 ते 6 मिरे, चक्रीफूल आणि 2 हिरवे वेलदोडे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर मी 2 मोठ्या साईजमध्ये चिरलेले कांदे टाकून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि तीही आपल्याला कांद्याबरोबर छान फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी काही व्हेजिटेबल्स कट करून घेतलेले आहेत. ती व्हेजिटेबल्स आपल्याला एक एक करून त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आपल्याला हवे ते व्हेजिटेबल्स आपण इथे टाकू शकतो. इथे मी बारीक चिरलेले गाजर घेतलेले आहेत आणि बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे. गाजर आणि टोमॅटो हे तेलावरती मी कांद्याबरोबर छान फ्राय करून घेतलेले आहेत. ह्याचबरोबर आपण फ्लॉवर आणि सिमला मिरची वापरू शकतो. थोडेसे मीठ त्यामध्ये टाकून घेतलेले आहे मी, जेणेकरून टोमॅटो आपला लवकर सॉफ्ट होईल. त्यानंतर इथे मी 1.5 चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटी हिरवा वाटाणा घेतलेला आहे, 2 चमचे धना पावडर, त्यानंतर इथे आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ टाकायचा आहे आणि तो तांदूळही आपल्याला सर्व मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे.
त्यानंतर पाणी टाकून घेतलेलं आहे. इथे मी 1 कप तांदळासाठी 2 कप पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर सर्व छान आपल्याला हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे 1 चमचा दही टाकायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर पाणी छान उकळल्यानंतर आपल्याला कुकरला झाकण लावून मीडियम फ्लेमवरती त्याची एक शिट्टी करून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवरती इथे मी एक शिट्टी करून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आपला व्हेज पुलाव तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही व्हेज पुलाव नक्की ट्राय करा. कसा झाला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आता इथे व्हेज पुलावबरोबरच आपण सलाडही तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे काकडी, टमाटा आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये दही टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपला सलाडही तयार झालेला आहे. तर लगेचच आपण सर्व करूया. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पोहोचेल. भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.